ओके, पहा आपल्याला त्या प्रश्नामध्ये काय विचारलंय ते पहा. की प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलंय की पंचवीस मीटर अंतर आहे, पंचवीस मीटर अंतरावर एक झाड याप्रमाणे दोन किलोमीटर अंतरामध्ये, म्हणजे दोन किलोमीटर आपल्याला अंतरामध्ये रस्त्याच्या दुतर्फा, म्हणजेच दुतर्फा या शब्दाचा अर्थ होतो दोन्ही बाजूला, रस्त्याच्या दोन्ही बाजूला किती झाडे लागतील असं विचारलंय. आता काल जो आपण त्याच पद्धतीने आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे, सोडवायचं आहे. तर सोडवताना पंचवीस मीटर अंतरावर एक झाड या पद्धतीने त्याची काय करायची, लागवड करायची आहे. तर किती किलोमीटर अंतरामध्ये ते झाडे लावायची, तर ते दोन किलोमीटर अंतरामध्ये. मग या दोन किलोमीटरला पहिल्यांदा मीटरमध्ये आणावं लागेल, रूपांतरित करून घ्यावं लागेल. दोन किलोमीटर म्हणजेच आपल्याला माहित आहे की दोन हजार मीटर, दोन किलोमीटर म्हणजेच दोन हजार मीटर, कारण आपल्याला माहित आहे की एक किलोमीटर म्हणजेच एक हजार मीटर असतो. मग आपल्याला झाडे, एकूण झाडे किती लागतील असं विचारलंय. ओके, तर या ठिकाणी दोन हजार मीटर हे एकूण अंतर आहे आणि किती मीटरवर एक झाड लावायचं, तर पंचवीस मीटरवर एक झाड लावायचंय. आणि सुरुवातीचं एक म्हणून अधिक एक करूया आपण याच्यामध्ये. मग आता बघा पंचवीस ला पंचवीस ने याला भाग दिला जाईल, पंचवीस आठ दोनशे आणि हे शून्य म्हणजेच ऐंशी अधिक एक म्हणजेच एक्क्याऐंशी झाडे एका बाजूला लागले जातील. किती बाजूला? एका बाजूला एक्क्याऐंशी झाडे लागले जातील. परंतु आपल्याला काय विचारलं, सर्वात महत्वाचा शब्द या ठिकाणी असं विचारलाय की रस्त्याच्या दुतर्फा म्हणजेच दोन्ही बाजूला, म्हणजे एका बाजूला एक्क्याऐंशी झाडं लागतील तर त्याच पद्धतीनं दुसऱ्या बाजूला ते देखील लागले जातील. म्हणून रस्त्याच्या दुतर्फा म्हणलं त्यांनी, हा शब्द वापरलाय. दुतर्फा झाडे, दुतर्फा एकूण झाडे जर आपल्याला काढायचे असतील दोन्ही बाजूला मिळून, तर याला कितीनं गुणावं लागेल, दोन न गुणावं लागेल, म्हणजे एक्क्याऐंशी गुणिले दोन, कारण दोन्ही बाजूला म्हणून एक्क्याऐंशी दोन्ही या ठिकाणी बे एक बे आठ दोन्ही सोळा, एकशे बासष्ट झाडे लागले जातील अशा पद्धतीनं. लक्षात येते की ज्यामध्ये आपल्याला असं विचारलंय की पंचवीस मीटर अंतरावर एक झाड याप्रमाणे दोन किलोमीटर अंतरामध्ये रस्त्याच्या दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला किती झाडे लावले जातील. त्याच पद्धतीने आपण ज्या काल पद्धती कालच्या पद्धतीने ज्या पद्धतीने केलं त्याच पद्धतीने आपण करायचं. या दिलेल्या एकूण अंतर किलोमीटरमध्ये दिलं म्हणून त्याला मीटरमध्ये रूपांतरित करून घेतलंय. दोन किलोमीटर म्हणजे दोन हजार मीटर, आणि किती मीटरवर एक झाड लावायचे? पंचवीस मीटरवर. म्हणून पंचवीस ने याला भाग दिला तर ते भाग येतो ऐंशी. आणि सुरुवातीचं एक झाड म्हणून अधिक एक, म्हणजे एका बाजूला एक्क्याऐंशी तर दुसऱ्या बाजूला देखील एक्क्याऐंशी, म्हणजे एक्क्याऐंशी दोन्ही एकशे बासष्ट झाडे लावले जातील. अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. कोणाकोणाला समजला हात वर करा. आपल्याला काय म्हणलंय की किती मीटर अंतरावर लावायचे एक झाड?
पाचशे मीटर अंतरावर.
आणि एकूण अंतर किती दिलंय आपल्याला?
वीस किलोमीटर.
आणि सर्वात महत्वाचा शब्द याच्यामध्ये काय? रस्त्याच्या दुतर्फा. दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूने. ठीक आहे, हा ठीक आहे, चल मग आता काय करावं लागेल बाळा?
सर, पहिले आपल्याला वीस किलोमीटर म्हणजे किती मीटर हे काढावं लागेल.
हा, कारण एक एकक मीटर मध्ये एक एकक किलोमीटर मध्ये जमणार नाही, आपल्याला एका एककामध्ये करून घ्यावं लागेल ते. ठीक आहे, मग आता हे वीस किलोमीटरला पहिल्यांदा मीटर मध्ये कन्वर्ट करूया. मग वीस किलोमीटर म्हणजे किती मीटर बाळा?
वीस हजार मीटर.
वीस हजार मीटर, बरोबर आहे. म्हणजेच एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर, म्हणून याला मोठ्या एककाला लहान एककात रूपांतर करताना हजार न गुणतो आपण, म्हणजेच या ठिकाणी मीटर किलोमीटरचं मीटर मध्ये करताना. ठीक आहे, मग एका बाजूची झाडे काढूया, नंतर मग दुतर्फा करूया, चालेल?
हो सर.
ठीक आहे, मग आता झाडे आपण काढूया एका बाजूचे. तर याला एकूण अंतर किती झालं आपलं? वीस हजार मीटर.
वीस हजार भागिले पाचशे.
हा, एक किती मीटरवर झाड लावायचे? पाचशे मीटरवर. आणि सुरुवातीचं एक झाड म्हणून अधिक एक. ओके, मग आता हे शून्य कट.
दोन कटले, छेदातले दोन शून्य कटले, पाच एक पाच, पाच चौक वीस आणि पुढचा शून्य.
हम्म हम्म चाळीस अधिक एक,
एक बरोबर एक्केचाळीस.
म्हणजे एका बाजूचा जर आपण विचार केला असता तर किती झाडे लागली असती? एक.
एक्केचाळीस झाले.
आपल्या रस्त्याच्या दुतर्फा म्हणले त्यांनी, है ना?
हो सर.
हा, दुतर्फा झाडे तर याच्या दुप्पट होतील. हम्म म्हणजेच एक्केचाळीस
गुणिले दोन
म्हणजेच किती होईल बाळा?
ब्याऐंशी.
ब्याऐंशी झाडे लागले जातील. व्हेरी गुड, समजलं? श्रीकांत, माईक चालू कर बाळा.
Yes sir.
सांगता येईल तुला?
हो.
हा, प्रश्न वाच.
दहा मीटर अंतरावर एक झाड याप्रमाणे दहा पॉईंट पाच किमी अंतरामध्ये रस्त्याच्या दुतर्फा किती झाडे लावली जातील?
बर, रस्त्याच्या दुतर्फा. बर, अंतर किती मीटर अंतरावर झाड लावायचं पहिलं?
किती झाडे?
दहा मीटर या पद्धतीने.
दहा मीटर.
एकूण अंतर किती दिले? दहा पॉईंट पाच किलोमीटर. आणि आपल्याला म्हणले की रस्ते हा रस्त्याच्या दुतर्फा झाडं किती लावले जातील असं विचारलंय.
पॉईंट पाच
हम्म. मग आपल्याला या दहा पॉईंट पाच किलोमीटरला कशामध्ये रूपांतरित करावं लागेल?
जातील.
मीटर मध्ये.
दहा पॉईंट हो दहा पॉईंट पाच किलोमीटर
दहा हम्म.
दहा पॉईंट पाच किलोमीटर किती मीटर काढायचे?
बरोबर
आता या दहा पॉईंट पाच ला किती गुणावं लागेल?
हजारनी.
हजार ने गुणा. आपण गुणाकार करू, दहा पॉईंट पाच गुणिले एक हजार.
पाच
ओके, दशांश तात्पुरतं वगळूया.
एक हजार. हो, दहा हजार पाचशे.
एक पाच एक एकशे पाच आणि तीन शून्य एक दोन.
पाच तीन शून्य तीन.
दशांश किती घर सोडून?
दशांश एक एक नंतर
हा, इथं येईल है ना? पण हा शून्य काय होईल? कॅन्सल होईल, बरोबर आहे ना?
कॅन्सल.
हा, म्हणजे दहा हजार पाचशे मीटर.
हो, दहा हजार पाचशे.
ओके, हे
झाडे बरो- झाडे बरोबर
हम्म. दहा.
दहा हजार पाचशे
हम्म.
भागिले दहा
मग अधिक एक सुरुवातीचं हा ना,
बरोबर एक हजार पन्नास.
हे शून्य शून्य कटले, एक हजार पन्नास अधिक एक म्हणजे एक हजार एक्कावन्न झाड.
एक हजार एकावन्न.
पण हे एक हजार एक्कावन्न हे एका बाजूचे, हा, एक बाजूचे.
हो,
आपल्याला विचारले दोन्ही बाजूचे, म्हणजेच दुतर्फा झाडे विचारले, म्हणून दु
दोन्ही बाजू. दुत दुतर्फा बरोबर.
दुतर्फा म्हणजे त्याचा अर्थ होतो दोन्ही बाजूचे. ओके, रस्त्याच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला
हो, दोन्ही बाजूचे.
दुतर्फा झाडे म्हणजे
एक हजार एकावन्न गुणिले दोन.
हम्म
बे एक बे,
हम्म
बे पाची दहा, बे पंच दहा, हातला एक.
हा आणि बे एक हा डायरेक्ट कर ना, बे शून्य शून्य एक डायरेक्ट केलं तरी चालेल ना,
बे. हो.
येईल ना?
हो,
हा, मग किती आलं उत्तर?
दोन हजार एकशे दोन.
करेक्ट, व्हेरी गुड. चला लिहून घ्या.
Thank you sir.
Okay,
पंधरा मीटर अंतरावर एक झाड याप्रमाणे तीस किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या दुतर्फा किती झाडे लावले जातील?
बर, मग एक झाड किती अंतरावर लावायचंय?
पंधरा मीटर.
पंधरा मीटर अंतरावर लावायचंय. ठीक आहे, एक मिनिट. एक झाड पंधरा मीटर अंतरावर अशा हिशोबाने लावायचंय आणि एकूण अंतर आपल्याला जे दिलंय ते तीस किलोमीटर आहे आणि त्यातल्या त्यात रस्त्याच्या दुतर्फा म्हणजे दोन्ही बाजूला ते झाडे लावायची आहेत, तर किती झाडे लावले जातील असा हा प्रश्न आपल्याला विचारलाय. तर मग काय करावं लागेल बाळा?
सर, याच्यामध्ये आपल्याला तीस किलोमीटरचा आधी मीटर मध्ये करून घ्यायचं.
करेक्ट, तीस किलोमीटर म्हणजे किती मीटर बाळा?
तीस हजार मीटर.
करेक्ट, तीस हजार Metre.
metre.
Okay, no problem. मग आता एका बाजूची झाडे काढूत आपण,
हो,
नंतर दुतर्फा बघूया. एका बाजूची झाडे, एका बाजूला किती?
बरोबर.
हा बरोबर. एकूण अंतर किती आहे आपलं? तीस हजार मीटर.
तीस हजार पंधरा पंधरा मीटर.
हा, आणि सुरुवातीचं एक झाड म्हणून अधिक एक करून टाकूया, चालेल?
हा, मग पंधरा एक पंधरा
हो सर. पंधरा दोन्ही तीस.
आणि हे तीन शून्य ऍज it is. Okay,
तर दोन हजार एक अधिक दोन हजार अधिक एक बरोबर दोन हजार एक.
हे एका बाजूचे झाले दोन हजार एक. आपल्याला रस्त्याच्या दुतर्फा विचारलं ना,
हो. दुतर्फा बरोबर दुतर्फा झाडे बरोबर
रस्त्याच्या दुतर्फा झाडे, दुतर्फा लक्षात ठेवा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला, दोन्हीकडे. हम्म मग एका बाजूला होते एकवीसशे सॉरी दोन हजार एक.
दोन हजार एक गुणिला दोन बरोबर चार हजार दोन.
हम्म बे एक बे शून्य शून्य बे दोन्ही चार, एकूण झाडे किती होतील? हजार दोन. ठीक आहे, माईक चालूच ठेवा. पाचव्या नंबरचा सांग प्रश्न. पाच सहा आणि नऊ सहा.
शून्य पॉईंट शून्य.
एक मिनिट बघा. टेस्ट कोण्या दिवशी टेस्ट होती बाळा ती? परवा दिवशीची का?
हो सर. नाही, कालच होती सर.
बर, हा कालची.
परवा परवा.
ठीक आहे, जो काय असेल क्रमांक पाचव्या नंबरचा तो क्वेश्चन होता. हा वाच बाळा, प्रश्न सांग मला.
शून्य पॉईंट
शून्य पॉईंट
शून्य चार पाच
शून्य चार पाच हा
हेक्टोग्रॅम
हेक्टोग्रॅम
अधिक
अधिक
चार पॉईंट पाच किलोग्रॅम
चार पॉईंट पाच किलोग्रॅम
वजा
वजा
सात ग्रॅम
सात ग्रॅम हम्म
बरोबर किती सेंटीग्रॅम?
बरोबर किती
सेंटीग्रॅम.
सेंटीग्रॅम, असा प्रश्न होता ना.
हो सर.
ठीक आहे, आता बघा इकडे लक्ष द्या सर्वांनी. आता हा प्रश्न कसा सोडवायचा ते आपल्याला पाहायचं आहे. आपल्याला सगळ्यांनी इकडे लक्ष द्या आता. ठीक आहे, आता बघा आपल्याला प्रश्न असा विचारलाय, शून्य पॉईंट शून्य चार पाच हेक्टोग्राम अधिक चार पॉईंट पाच किलोग्रॅम वजा सात ग्रॅम बरोबर किती सेंटीग्रॅम. आता हा प्रश्न कसा सोडवायचा तो मी तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक पहा. कारण आता नाणी नोटा हा घटक आपला सुरू होईल, म्हणून हा मापनचा हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, हे तुम्हाला आले पाहिजेत, रूपांतर करणे वगैरे वगैरे. मग अशा पद्धतीचा प्रश्न जेव्हा आपल्याला विचारला जातो त्यावेळेस काय करायचं, उत्तर ज्यामध्ये पाहिजे, कशात पाहिजे आपल्याला उत्तर श्रेया?
सेंटी
सेंटीग्रॅम मध्ये पाहिजे. मग ज्याच्यात आपल्याला उत्तर पाहिजे त्याच्यात सगळ्यांना काय करून घेऊया, बदल करून घेऊया, चालेल?
हो सर.
हा, मग आपल्याला ज्याच्यात उत्तर पाहिजे त्याच्यामध्ये हे सर्व म्हणजेच काय, शून्य पॉईंट शून्य चार पाच हेक्टोग्राम, चार पॉईंट पाच किलोग्रॅम आणि सात ग्रॅम हे सगळेचे सगळे आपण रूपांतरित करून घेऊया, चालेल?
हो सर.
आणि त्यानंतर मग काय होईल, यांची बेरीज आणि वजाबाकी करायची आपल्याला, बाकी काहीच राहणार नाही. ठीक आहे, पण तत्पूर्वी आपल्याला एकक सर्वे माहीत असले पाहिजेत, आहे की नाही? आहे की नाही?
हो सर.
मग काय आहेत आपले एकक पूर्ण? किलोग्रॅम,
Hectogram,
kilogram, hectogram, hmm decagram,
decagram, gram,
gram,
decigram,
decigram,
centigram.
Centigram आणि मिलीग्रॅम. बरोबर आहे ना?
हो सर.
हम्म हे सर्वचे सर्व एकक आहेत. ओके, आता आपल्याला माहिती आहे सर्वात मूलभूत एकक काय असतं वजनाचं, वस्तुमानचं, हे ग्रॅम असतं.
ग्रॅम.
हम्म आणि मोठं किलोग्रॅम आहे ना, सर्वात लहान milligram. Kilo, hecto, deca, gram, decigram, centigram, milligram. Okay, मग आता हे आपल्याला माहित आहे. मग आपल्याला एक एक एकाच्यात रूपांतरित करून घ्या. आपल्याला उत्तर ज्याच्यामध्ये पाहिजे त्याच्यामध्ये सेंटीग्रॅम मध्ये याचं रूपांतर करून घेऊया सर्वांचं. मग आता पहिला भाग शून्य पॉईंट शून्य चार पाच हेक्टोग्राम दिसतो का?
सर शून्य लिहिला नाही तुम्ही.
अरे हो, सॉरी, शून्य चार पाच हेक्टोग्रॅम. ठीक आहे, मग किती शून्य पॉईंट शून्य चार पाच हेक्टोग्राम म्हणजे किती सेंटीग्रॅम आपल्याला ते शोधायचं आहे. ठीक आहे.
हो सर.
हम्म आता बघ, हेक्टोग्राम एकक मोठं का सेंटीग्रॅम एकक मोठं?
सर हेक्टोग्रॅम.
हेक्टोग्रॅम एकक मोठं, सेंटीग्रॅम लहान आहे. मग मोठ्या एककाचं जेव्हा आपण लहान एककात रूपांतर करतो तर काय करतो? गुणाकार करतो. बरोबर आहे बाळा?
हो सर.
हा, मग आता बघ सेंटीग्राम हेक्टोग्राम इथं आहे, इकडे पहा.
आपल्याला सेंटीपर्यंत जायचं.
हा, हेक्टोग्राम इथं आहे आणि इथं सेंटीग्राम या ठिकाणी आहे. म्हणजेच हेक्टोग्राम पासून सेंटीग्राम पर्यंत जायचंय.
हो सर.
मग हे बघा, गुणाकार होईल शून्य पॉईंट शून्य चार पाच गुणिले एक लिहून टाकतो मी.
हो. चार,
बघ, एक दोन तीन चार, एक वर किती शून्य देऊ?
तीन.
चार शून्य. चालेल?
हो सर.
हा, किती शून्य दिले आपण? चार शून्य. कारण हेक्टोग्राम ते डेसी सेंटीग्राम पर्यंत जायचंय. किती घरं ओलांडून जावं लागतायत? एक, दोन, तीन आणि चार. म्हणून याला हा, मग आता काय करायचं यांचा दशांश तात्पुरता वगळ आणि सरळ सरळ गुणाकार कर.
चार.
पंचेचाळीस एक पंचेचाळीस,
आणि चार शून्य जशास तसे.
एक दोन तीन चार दिले. दशांश किती घर सोडून?
हो. तीन, तर तीन घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं.
हा, तीन घर सोडून दिले म्हणजे हे तीन शून्य काय होतील? कॅन्सल होतील. म्हणजेच किती सेंटीग्रॅम होईल?
चारशे पन्नास सेंटीग्रॅम.
चारशे पन्नास सेंटीग्रॅम होईल. ओके, हे झालं चारशे पन्नास सेंटीग्रॅम मध्ये. ओके, हे झालं सेंटीग्रॅम मध्ये. आता चार पॉईंट पाच किलोग्रॅम याला करून घेऊया आपण. चार पॉईंट पाच किलोग्रॅम म्हणजेच किती सेंटीग्रॅम? किती सेंटीग्रॅम? ओके, आता बघ किलोग्रॅम कुठं दिसतं? या ठिकाणी, आणि सेंटीग्रॅम या ठिकाणी. तरी या ठिकाणी देखील किलोग्रॅम एकक मोठं का सेंटीग्रॅम एकक मोठं?
किलोग्रॅम मोठा आणि सेंटीग्रॅम लहान.
मोठ्या एककाचं परत लहान एककात रूपांतर करायचं, म्हणजे या ठिकाणी परत गुणाकारच करावा लागणार आहे. म्हणजे चार पॉईंट पाच गुणिले लिहून ठेवायचा, किलोग्राम पासून सेंटीग्रॅम पर्यंत जायचं, म्हणजे किती घर?
नीला
एक, दोन, तीन, चार आणि पाच.
हे
किती शून्य?
पाच शून्य म्हणजेच एक लाख.
पाच. हा, एक लाख. आता तात्पुरता सरळ सरळ यांचा गुणाकार करायचा. मी तात्पुरता गुणाकार पंचेचाळीस एक पंचेचाळीस दशांश चिन्ह सोडून दे आणि किती शून्य?
हो सर.
पाच शून्य. एक, दोन, तीन, चार, पाच. आणि दशांश किती घर सोडून आहे?
एक घर.
एक घर सोडून आहे म्हणून इथं आणि एक शून्य काय होईल? कॅन्सल होईल. म्हणजेच काय होईल? चार लाख
पन्नास हजार
पन्नास हजार सेंटी.
सेंटीग्रॅम.
समजलं का?
हो सर.
ओके, चार लाख पन्नास हजार सेंटीग्रॅम. ओके, आता बघ पुढं नेक्स्ट आहे ग्रॅम.
सात.
काय आहे? सात ग्रॅम. सात ग्रॅम म्हणजेच किती सेंटीग्रॅम आपल्याला काढायचंय. सात ग्रॅम म्हणजे किती सेंटीग्रॅम? ओके, मग आता ग्रॅम बघ इथं आहे, दिसतंय?
हो सर.
हा, ग्रॅम इथं एकक आहे आणि सेंटीग्रॅम मध्ये रूपांतरित करायचंय, म्हणजे परत लहान एककाचं, सॉरी मोठ्या एककाचं लहान एककामध्ये, म्हणजे सात गुणिले किती कर?
शंभर.
एक आणि दोन, म्हणजे एक वर किती शून्य? दोन. म्हणजे सात ग्रॅम म्हणजे किती सेंटीग्रॅम?
सातशे सेंटीग्रॅम.
हा, सातशे सेंटीग्रॅम. आता पाय शून्य पॉईंट शून्य चार पाच हेक्टोग्रामला मी सेंटीग्रॅम मध्ये केले तर ते आले चारशे पन्नास सेंटीग्रॅम. चार पॉईंट पाच किलोग्रॅमला मी सेंटीग्रॅम मध्ये रूपांतरित केलं ते आलं चार लाख पन्नास हजार सेंटीग्रॅम. आणि सात ग्रॅमला आपण रूपांतरित केलं तर ते सातशे सेंटीग्रॅम आलेलं आहे. बरोबर आहे का बाळ?
हो सर.
ओके, आता मग आता आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी त्याच्या किमती टाकायच्या.
हो.
ओके, मग याच्या किमती टाकायच्यात आपल्याला. मग आता मला सांग शून्य पॉईंट शून्य चार पाच हेक्टोग्रॅम म्हणजे किती सेंटीग्रॅम बाळ?
चारशे पन्नास सेंटीग्रॅम.
हा, चारशे पन्नास सेंटीग्रॅम, अधिकला अधिक. त्यानंतर चार पॉईंट पाच किलोग्रॅम म्हणजे किती सेंटीग्रॅम? चार लाख पन्नास हजार, चार लाख पन्नास हजार वजा आणि सात ग्रॅम म्हणजे किती सेंटीग्रॅम?
चार लाख हजार.
सातशे.
सातशे.
हा, मग यांची काय होईल आता? आता ही एक प्रकारची पदावली आली, बेरीज आणि वजाबाकी, दोन क्रिया आहेत या ठिकाणी. मग सुरुवातीला जी क्रिया येते ती अगोदर करायची, पण पहिल्यांदा बेरीज कर, म्हणजे चार लाख पन्नास हजार अधिक चारशे पन्नास म्हणजे किती होतील?
हो. पन्नास अधिक
शून्य पाच चार शून्य
चार शून्य पाच.
आणि चार.
हा, चार लाख पन्नास हजार चारशे पन्नास.
पन्नास.
हम्म. चार लाख पन्नास हजार चारशे पन्नास हे दोघांची बेरीज वजा सातशे.
वजा.
परत यांची वजाबाकी कर. चार लाख पन्नास हजार चारशे पन्नास वजा सात, यांची वजाबाकी करा.
वजा
शून्यातून शून्य गेला, शून्य राहिला. पाचातून शून्य गेला, पाच राहिला.
पाच. पाच.
चार मधून सात
चौदा जात नाही म्हणून हात पाच कडून घ्यायचा, तर तिथे राहिले चार.
हातचा घेतला, इथं होतील चार, इथं नऊ होतील, कारण हातचा इथं गेला, चौदा होतील, सात गेले,
आणि इथं चौदा. सात, नऊ, चार.
नऊ, चार आणि चार, म्हणजे चार लाख एकोणपन्नास हजार सातशे पन्नास. उत्तर लिहितो मी. हा, चार लाख एकोणपन्नास हजार सातशे पन्नास काय सेंटी
ग्रॅम.
चार लाख एकोणपन्नास हजार सातशे पन्नास सेंटीग्रॅम. आलं का?
तरी ऑप्शन मध्ये नव्हतं.
हम्म हा हर्ष, प्रश्न वाच बाळा.
झिरो पॉईंट पाच पाच सात किलोलीटर अधिक एक पॉईंट तीन चार हेक्टोलिटर अधिक चौतीस पॉईंट शून्य नऊ डेकालिटर बरोबर किती लिटर?
हम्म बर, आपल्याला तर हे प्रश्न सोडवायचा, तर कसा सोडवला जाईल सांग.
सर, आधी आपल्याला तो चार्ट मांडून घेऊ सर आपण.
कोणता चार्ट बाळा?
किलो हेक्टोचा सर.
बर, पण तत्पूर्वी मला सांग ना, उत्तर कशात पाहिजे आपल्याला बाळा?
आपल्याला लिटर मध्ये पाहिजे सर उत्तर.
आपल्याला उत्तर लिटर मध्ये पाहिजे, म्हणजे याचा अर्थ या सगळ्याला आपल्याला लिटर मध्ये, हा, आपल्याला या सर्वांना लिटर मध्ये बदलून घ्यावं लागेल, रूपांतरित करून घ्यावं लागेल.
लिटर मध्ये करून घ्यावं लागेल सर.
ओके, मग आता आपल्याला मग तो पूर्ण चार्ट किंवा तो पूर्ण एकक माहित असले पाहिजे.
हो सर.
सांग मग, एकक सांग.
Kilo,
Kilo,
hecto,
hecto,
deca,
deca,
litre,
हा, D
deci, centi, milli.
Milli. Okay, kilolitre, hectolitre, decalitre, litre, decilitre, centilitre, milli, litre. Okay okay, हे एकक आहेत धारकतेचे, द्रव द्रव पदार्थाचे.
Litre,
ठीक आहे. हा, मग आता हे किलो लिटर, हेक्टोलिटर आणि हे डेकालिटर या सर्वांना आपण लिटर मध्ये बदलून घेऊया.
hectolitre, decalitre.
ठीक आहे.
हो सर.
हा, मग शून्य पॉईंट पाच पाच सात
पाच पाच सात किलो लिटर.
किलो लिटर बरोबर किती लिटर असं आपल्याला काढायचंय. तर मला सांग, किलो लिटर एकक मोठं का लिटर एकक मोठं?
सर किलो लिटर एकक मोठं.
हा, मग जेव्हा आपण मोठ्या एककाचं रूपांतर छोट्या एककात करतो तर गुणाकार करतो का भागाकार करतो?
गुणाकार करतो सर.
गुणाकार करतो. हा, बरोबर आहे. मग शून्य पॉइंट पाच पाच सात.
पाच पाच सात गुणिले शं हजार.
हा, कारण किलो इथं आहे, लिटर इथं आहे. मग ह्या किलो पासून किलो पासून लिटर पर्यंत जायचं म्हणजे किती घर जावं लागेल?
सर तीन स्थान आहे.
एक, दोन,
एक दोन तीन घर.
म्हणजे एक हजार ने याला गुणावं लागेल, बरोबर आहे ना?
हो सर.
मग आता हे दशांश दशांश तात्पुरतं वगळून टाक.
म्हणजे
पाचशे पाचशे सत्तावन्न, बरोबर?
हो सर. पाचशे सत्तावन्न वर तीन शून्य.
तीन शून्य देऊ. दशांश किती घर सोडून आहे?
तीन तीन घर सोडून.
इथं दशांश, मग हे शून्य काय होतील?
कट होतील.
हा, कट होतील, म्हणजे पाचशे सत्तावन्न लिटर.
पाचशे सत्तावन्न लिटर.
ओके, याला केलं आपण लिटर मध्ये बदललं. आता एक तीन चार
हो सर. हेक्टोलिटर.
हम्म एक
एक पॉईंट तीन चार हेक्टोलिटर.
हेक्टो लिटर.
लिटर.
रूपांतर आपल्याला कशात करायचंय? लिटर मध्ये.
लिटर मध्ये.
हा, ओके. आता एक पॉईंट तीन चार. आता मला सांग, एकक कोणतं मोठं आहे, हेक्टो की लिटर?
सर हेक्टो.
हा, आता बघा, हे हेक्टो इथं दिसतंय. हेक्टोचं परत कशामध्ये रूपांतर करायचंय? लिटर.
लिटर मध्ये.
लिटर मध्ये करायचंय म्हणजेच याला गुणाकारच करावा लागेल. मग एक वर किती शून्य?
हो सर. शंभर न शंभर न गुणावं लागेल सर, दोन घर आहे म्हणून.
दोन धरा. हा, म्हणून शंभर. मग तात्पुरता दशांश चिन्ह विसर. एकशे चौतीस एक एकशे
एकशे चौतीस एका एकशे चौतीस वर दोन शून्य.
दशांश किती घर सोडून आहे?
दोन दोन घर सोडून.
म्हणून एक दोन शून्य काय होतील?
एक कट होतील.
कॅन्सल होतील. म्हणजेच या ठिकाणी एकशे चौतीस
एकशे चौतीस लिटर.
एक पॉईंट तीन चार हेक्टोलिटर म्हणजे एकशे चौतीस लिटर.
लिटर.
हा, आता काय करायचं? चौतीस पॉईंट शून्य नऊ डेका लिटर.
डेका लिटर.
चौतीस पॉईंट शून्य नऊ
शून्य नऊ डेका लिटर.
बरोबर किती?
किती लिटर? लिटर.
हा, तर आता डेका लिटरचं एकक मोठं आहे बाळा, आहे की नाही?
हो सर, डेका लिटर मोठं आहे.
त्याचं काय करायचं? लिटर करायचं म्हणजे गुणिले काय करावं?
लिटर गुणिले दहा करावं लागेल सर.
दहा करावं लागेल. चौतीस पॉईंट शून्य नऊ गुणिले दहा.
दहा.
हा, म्हणजे दशांश चिन्ह तात्पुरतं वगळ.
तीनशे अं, तीन हजार तीस हजार चारशे नऊ.
चौ तीस हजार हा चौतीस दशांश चिन्ह वगळतं तीन हजार चारशे नऊ गुणिले एक म्हणजे तीन हजार चारशे नऊ आणि एक शून्य इथे देऊन टाक.
सर, दशांश चिन्ह वगळता.
ओके, मग चौतीस हजार नव्वद होतं.
हो सर.
दशांश किती घर सोडू नये?
दोन घर सोडून.
इथं येईल दशांश. मग हा एक घर एक शून्य काय होईल?
म्हणजे
कॅन्सल होईल.
कॅन्सल होईल. म्हणजे तीनशे चाळीस दशांश नऊ.
म्हणजे काय? हा, तीनशे चाळीस दशांश नऊ लिटर.
नऊ
ओके, मग हा, आता हे सर्व आपण लिटर मध्ये कन्वर्ट करून घेतले, म्हणजेच शून्य पॉईंट शून्य शून्य पॉईंट पाच पाच सात किलो लिटर म्हणजेच पाचशे सत्तावन्न लिटर, एक तीन चार हेक्टो लिटर म्हणजेच
आता या सर्वांची बेरीज सर. लिटर. म्हणजेच एकशे एकशे चौतीस लिटर.
आणि चौतीस पॉईंट शून्य नऊ डेका लिटर म्हणजे
एका लिटर म्हणजे तीनशे चाळीस पॉईंट नऊ लिटर.
ओके, आता यांची सर्वांची बेरीज करायची. मग पहा, पाचशे सत्तावन्न
पाचशे सत्तावन्न अधिक
अधिक सॉरी एकशे चौतीस
एकशे चौतीस अधिक एकशे तीस पॉईंट एकशे चाळीस पॉईंट तीनशे चाळीस पॉईंट नऊ.
अधिक तीनशे तीनशे हा, आता हे उभी आडवी मांडणी, उभी मांडणी करतो मी फास्ट. पाचशे सत्तावन्न एकशे चौतीस
अधिक एकशे चौतीस तीनशे चाळीस दशांश नऊ.
हा, आता दशांश पूर्ण संख्येत कुठं असतो? शेवटी असतो.
सगळ्यात शेवटी असतो.
म्हणजे काय करूया? बेरीज करूया.
बेरीज.
हा
शून्य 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 नऊ नऊ दशांश सात आणि चार अकरा, एक हातचाला एक.
हम्म हा सात हम्म. एक आणि पाच सहा, सहा आणि तीन नऊ,
पाच आणि सहा, सात आणि तीन नऊ, नऊ आणि चार तेरा, तीन चाल एक.
हा, पाच आणि एक सहा.
पाच आणि एक सहा, सहा आणि एक सात, सात आणि तीन दहा.
हा, म्हणजेच एक हजार तीस.
एक हजार एकतीस दशांश नऊ लिटर.
हा, समजलं बाळ?
हो sir, thank you sir.
okay Okay, एक हजार एकतीस पॉईंट नऊ लिटर.
Litre.
लक्षात आलं? हा, व्हेरी गुड. चला माहिती.